नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अगदी पौष्टिक असे समोसे. एक मिनटं, समोसा पण पौष्टिक कसं काय असू शकतो? कारण हा समोसा इथे मी न तळता आणि मैदा न वापरता बनवणार आहे, त्यामुळे तो पौष्टिक तर आहेच, कारण यात खूप कमीत कमी तेल वापरलेलं आहे आणि मैदा अजिबात वापरलेला नाही आहे. तर इथं मैदाऐवजी मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ज्यामुळे तो खूप पौष्टिक आहे आणि न तळता बनवलेला आहे, त्यामुळेही तो खूप पौष्टिक आहे. तर या पावसाळ्यात ही रेसिपी नक्की बनवा. चला मग सुरुवात करूयात स्टफिंगसाठी. आणि स्टफिंगसाठी मेन ठेच्यापासून. तर इथं 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 मोठा चमचा धने आहे, 1 चमचा बडीशेप आहे, अर्धा चमचा जिरं आहे, थोडासा आल्याचा तुकडा आहे. तर इतकं मस्त होतं या ठेच्यामुळे ना, या समोसाची जी चव आहे ना ती अप्रतिम होते. सगळं मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला ओबडधोबड आहे ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बारीक पेस्ट बनवायची नाही आहे, तर ओबडधोबड फिरवून घ्यायचं या पद्धतीने. मस्त चव लागते. जेव्हा आपण समोसा खातो त्यावेळेस थोडासा बडीशेप लागतो, थोडासा जिरं लागतं, थोडंसं धने लागतं, त्यामुळं खायला एकदम भारी लागतं. आता हे वाटून झालेलं हे साईडला ठेवूयात, पीठ मळून घेऊयात. तर पीठ मळण्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ अगदी छान असं मी चाळून घेणार आहे आणि त्यानंतर ना त्याच वाटीने पाव वाटी मी रवा घेते आहे. आता माझ्याकडे बारीक रवा नव्हता, त्यामुळे मी जाड रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तुम्ही जरूर बारीक रवा वापरा. तर 1 वाटीच्या प्रमाणाने इथे मी पाव वाटी रवा घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यात आता आपण तेल वापरतोय मोहनासाठी. तर तेलाऐवजी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. 1 चमचा भरून तूप इथे तुम्ही अगदी व्यवस्थित आरामात वापरू शकता. आता यामध्ये मी 1 ते 1.25 चमचा तेल टाकून घेतलेला आहे, जे आपल्या घरामध्ये नॉर्मली असतं ना, छोटीशी वाटी तेलाची पळी, त्याने अगदी पाव ते अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तेल पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे अशी मूठ बांधली गेली ना की समजायचं आपलं पीठ जे आहे ना तेल बरोबर पडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून याचं घट्ट असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर जसं आपण पुरी बनवण्यासाठीचं पीठ बनवतो ना, थोडंसं चपातीपेक्षा घट्ट असतं, तर आपल्याला तसंच हे पीठ मळून तयार करून घ्यायचं आहे. आता इथं पीठ छान घट्ट मळून घेतलेलं आहे मी. याला पुन्हा एक थोडंसं हाताने मळून घेते आणि याला आता एक 10 ते 15 मिनटं आपण रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आपण स्टफिंग बनवूयात. तर आता एक कढई घेतलेली आहे, यामध्ये 1 चमचाच तेल टाकायचं, त्यापेक्षा जास्त तेल लागत नाही. 1 चमचा तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची आहे आणि जिरं टाकायचं आहे. तर मोहरी आणि जिरं छान तडतडू द्यायचं आहे, फुलू द्यायचं आहे, म्हणजे जी फोडणी आहे ना ती मस्त खमंग बसते.
त्यानंतर ना यामध्ये आता जो आपण तो ठेचा करून ठेवला होता ना तो ठेचा टाकायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ना अतिशय स्लो करायची आहे आणि हा ठेचा टाकायचा आहे आणि अर्ध्या मिनटासाठी आपल्याला हा ठेचा जो आहे ना तेलामध्ये हलका असा परतून घ्यायचा आहे. त्याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आहे ना परतून घ्यायचा आहे आपल्याला मस्त असा. आता यामध्ये आपण मसाले टाकूयात, कोरडे मसाले. तर इथं मी घेतलेला आहे हळद आहे, थोडंसं लाल तिखट आहे, मीठ आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे. इथे लाल तिखट जर तुम्हाला स्किप करायचं असेल ना तर तुम्ही करू शकता, कारण गरम मसाल्यामध्ये पण थोडासा तिखटपणा असतो आणि हिरवी मिरची पण वापरलेली आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही तो थोडासा लाल तिखट कमी करू शकता किंवा नाही टाकलत ना तरी पण चालेल, पण गरम मसाला जरूर वापरा. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यात बटाटा टाकूयात. तर इथे 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे उकडून हाताने कुस्करून घेतले होते मी आणि यातच हिरवी मिरची, यातच कोथिंबीर पण मी चिरून टाकलेली आहे. जर तुम्हाला वरून टाकायची असेल तर वरून टाकू शकता, मी यातच टाकलेली आहे. आणि आता हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं अतिशय मस्त चटपटीत असं बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवूयात, म्हणजे मग समोसा करता येईल आपल्याला. आता इथं पीठ पण तुम्ही बघू शकता मस्त मुरलेलं आहे. 15 ते 20 मिनटं मी छान याला मुरवत ठेवलं होतं, त्यापेक्षा जास्त पीठ मुरवू देऊ नका. आता इथं थोडासा तेलाचा हात लावलेला आहे आणि मस्त हे पीठ जे आहे ना ते आपल्याला छान मळून मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये आपण गव्हाचं पीठ आणि रवा वापरल्यामुळं याचं जे टेक्स्चर आहे ना पिठाचं ते थोडंसं वेगळं होतं, म्हणजे फुटर फुटर होतं आणि तेलही यात मोहनसाठी वापरलेलं असल्यामुळं थोडंसं ते कडा ज्या आहेत ना याच्या फुटतात. तर एक असं ओव्हल शेपमध्ये म्हणजे असंच लंबगोल आकारात आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी पातळ ठेवायचं आहे, जाडं करायचं नाही आहे, म्हणजे आपण चपाती करतो ना तेवढं मी करून घेतलेलं आहे. आता याला मधनं असं कट करायचं आहे आणि याच्या ज्या कडा ज्या फुटलेल्या आहेत त्या पण मी कट करून घेते आहे. तर इथं मी थोडंसं त्रिकोणी आकाराचे समोसे बनवते आहे आणि दोन प्रकारे मी समोसे बनवलेले आहेत. एक म्हणजे आपण जे रेग्युलर मार्केटमधनं आणतो ना समोसे तसेच समोसे, आणि एक म्हणजे असे त्रिकोणी समोसे बनवलेले आहेत. समोस्याचा आकार कसाही असू दे, त्यातलं स्टफिंग आहे ना मस्त असलं पाहिजे आणि शिवाय ते आपण बेक करतोय त्यामुळं ते भारीच होणार आहे. तर कट करून घेतलेलं आहे मी आणि याला पाणी लावून घ्यायचं आहे कडांना आणि या पद्धतीने त्याला चिकटवून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी हा समोसा बनवलेला आहे आणि आपले नॉर्मली जसं आपण विकत आणतो बाहेरनं तसे पण मी मिनी समोसे बनवलेले आहेत. हे सगळे छोट्या छोट्याशा आकाराचे मी समोसे बनवलेले आहेत, कारण बेक करतोय त्यामुळं म्हटलं थोडासा छोट्या आकाराचेच समोसे आपण बनवून तयार करून घेऊयात. त्यानंतर ना एक चमचाभर मिश्रण मी यामध्ये टाकलेलं आहे, स्टफिंग टाकलेलं आहे, जे अतिशय चटपटीत आणि मस्त तिखट झालेलं आहे आणि खूप छान तयार झालं होतं. आणि आता हा जो उरलेला पिठाचा त्रिकोण दिसतोय ना त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि तो यावर असा फोल्ड करून घ्यायचा आहे.
तर हा पण थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे, पण छान आहे. असा मी समोसा बनवून तयार करून घेतलेला आहे आणि दुसरा पण मी तसाच बनवलेला आहे आणि बाकीचे मग मी नॉर्मली समोसे बनवलेले आहेत. आणि माझ्याकडे OTG आहे, त्याची प्लेट घेतली आहे आणि त्यावर हे समोसे ठेवलेले आहेत. इथं बघू शकता, हा नॉर्मल समोसा आहे जसा आपण आणतो मार्केटमधनं आणि हा त्रिकोणी जसा मी बनवला होता तसे मी हे दोनच बनवले आणि बाकीचे सगळे मी नॉर्मल मिनी समोसे बनवून घेतलेले आहेत. आता याला तेल लावून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी मी काय करते, ओव्हन आहे ना माझा OTG जो आहे ना तो प्रीहीट करायला ठेवते. तर OTG मी इथे 250 डिग्रीवर 10 मिनटं प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे. तर 10 मिनटं प्रीहीट होतो आहे तोपर्यंत आपण समोसाला आहे ना मस्त असं तेल लावून घेऊयात. तर माझ्याकडे ब्रश नव्हता, त्यामुळे मी हाताने त्याला मस्त तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ब्रश असेल ना तर तुम्ही ब्रशच्या सहाय्याने ना याला तेल लावून घ्या, कारण बेक करतो आहे त्यामुळे त्याला थोडं थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे समोसे छान बेक होतील. आणि आता आपल्याला 250 डिग्रीवर ही प्लेट आता आतमध्ये ठेवायची आहे आणि दोन्ही रॉड मी वरचे खालचे ऑन केलेले आहेत आणि 250 डिग्रीवर आपल्याला हे कमीत कमी 20 ते 25 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. तर जे बेकिंगचं टायमिंग आहे ना ते थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही एकदा 15 मिनटं किंवा 20 मिनटं बेक करा आणि जर तुम्हाला वाटले की हे अजून थोडेसे कच्चे आहे तर अजून 5 मिनटं याला बेक करू शकता. तर मला इथे बरोबर 250 डिग्रीवर मी याला 20 मिनटं बेक करून घेतलेले आहेत. मस्त बेक झालेले आहेत. आता समोसा बघता तुम्ही, गरम आहे तरी पण तो इतका खस्ता दिसतोय. आता हेच समोसा जर अजून थोडासा थंड झाला ना तर तो अजून जास्त खस्ता होतो. तर खूप मस्त होतो हा समोसा. एकदा या पद्धतीने ना हा समोसा जरूर करून बघा. स्टफिंग त्याचं अप्रतिम आणि चटपटीत झालेला आहे. खूप मस्त लागतो समोसा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या चटकदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.